अकोला बैतूल महामार्ग क्रमांक चारशे अठ्ठ्याऐंशी वरील Pathrot पोलिसांनी रस्ता सुरक्षा सप्ताहांतर्गत कारवाई करत शंभर वाहन चालकांकडून वीस हजार रुपयांची दंडात्मक रक्कम वसूल केली. सुरक्षिततेच्या नियमांचे उल्लंघन करणाऱ्या वाहन चालकात दहशत पसरली असून सर्व नियमांचे पालन करण्याची हमी दिली. शनिवारी सकाळी दहा वाजता Pathrot ठाण्याचे ठाणेदार नरेंद्र डंबाळेसह ठाणेदार सवईकर सुनील चौधरी आपल्या पोलीस कर्मचाऱ्यांसह महामार्गावर दाखल झाले असता बेशिस्त वाहन चालकांना समज देत दंडात्मक कारवाईचा पवित्रा घेतला. याचा फटका व्यावसायिक नामवंत वैद्यकीय सेवा देणाऱ्यांसह वऱ्हाडी कवयित्रीसही बसला. नव्यानेच बदलून आलेल्या ठाणेदारांनी Pathrot बसस्थानक परिसरासह गावात जाणाऱ्या मुख्य मार्गावर बेशिस्त वाहन उभे करून वाहतुकीस अडथळा निर्माण करणाऱ्या दुचाकी वाहनांवर कारवाई करण्याचा सपाटा चालवल्याने सोबतच आठवडी बाजारातील दुकाने मार्गावर थाटणाऱ्या दुकान मालकांना समज दिल्याने बाजार हद्दीत दुकाने लागत असल्याने मुख्य मार्गाने मोकळा श्वास घेतला आणि वाहतुकीची कोंडी फुटली. Pathrot पोलिसांची कारवाई ठाणेदारांच्या नेतृत्वात हेड कॉन्स्टेबल सुनील पवार, हेमंत येरखडे, ज्ञानोबा केंद्रे यांच्या पथकाने वृत्तलियस्तो कारवाई सुरू होती. धडाकेबाज कारवाई विदर्भ न्यूजचे प्रतिनिधी मारुती पाटणकर, नितीन दुर्बुडे, नितीश दुबे यांच्या दृष्टीत पडताच संकलित केली. Vidarbha news bureau, Pathrot.